आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लोक जनशक्ती पार्टी रामविलास उत्तर महाराष्ट्र विभाग धुळे जिल्हातर्फे सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता रचना हॉल येथे विभागीय कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याला लोक जनशक्ती पार्टी रामविलासचे नवनिर्वाचित महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन लोक जनशक्ती पार्टी रामविलासचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी व धुळे जिल्हा अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, महिला जिल्हा अध्यक्षा शोभाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात असणार आहे. प्रदेशाध्यक्ष हे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी संभाजीनगर इथून धुळे येथे पोहोचतील. तसेच सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मराठी पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला प्रदेशाध्यक्ष कुदळे हे पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. पत्रकार परिषदेनंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन केले जाणार आहे. तसेच दुपारी बारा वाजता रचना हॉलमध्ये प्रदेशाध्यक्ष कुदळेजी मार्गदर्शन करणार आहेत. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भव्य कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली आहे. या कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून पक्षाचे संघटन व आगामी निवडणुकांसंदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी उत्तर महाराष्ट्र विभाग, महिला, युवा सेल, कामगार सेल, धुळे येथील सर्व सेल तसेच जळगाव, नंदुरबार, नाशिक येथील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित असणार आहेत. तरी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई चव्हाण आणि जिल्हा सरचिटणीस कुंदन खरात, मधुकर चव्हाण यांनीही कार्यकर्त्यांना या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
जय भीम, जय संविधान, जय रामविलास पासवान. मी कुंदन खरात, लोक जनशक्ती पार्टी रामविलास उत्तर महाराष्ट्र विभाग धुळे जिल्हा महासचिव या नात्याने आपणास जाहीर आवाहन करतो की लोक जनशक्ती पार्टी रामविलासचे उत्तर महाराष्ट्र विभागीय मेळावा धुळे जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेला आहे. सदर मेळाव्याचं नियोजन लोक जनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी दिलीप आप्पा साळवे व शोभाताई चव्हाण यांच्या माध्यमातून केले जात आहे. सदर मेळाव्यात लोक जनशक्ती पार्टी रामविलासचे नवनिर्वाचित महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय माननीय प्रमोदजी कुदळे हे स्वतः उपस्थित राहून सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. आगामी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये लोक जनशक्ती पार्टी हा केंद्रातला एनडीए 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 घटकामधला सर्वात मोठा दल असून लोक जनशक्ती पार्टीचे आमचे नेते रा, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय केंद्रीय मंत्री चिराग भैया पासवान हे एनडीएचे मोठे नेते असून मी आमचे नेते प्रमोदजी कुदळे येथील स्थानिक बीजेपी नेत्यांशी चर्चा करून आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक जनशक्ती पार्टीला महानगरपालिकामध्ये योग्य तो सन्मान व योग्य त्या जागा देऊन सन्मान करतील अशी अपेक्षा बाळगून हा मेळावा ठेवण्यात आलेला आहे. नुकताच एकतीस जुलै रोजी म मुंबई मराठी पत्रकार येथे महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेश लोक जनशक्ती पार्टीचा भव्य संमेलन झालं. संमेलनाच्या नंतर महाराष्ट्राचे बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष साहेबांना प्रत्यक्षात भेटून सर्व महानगरपालिकांमध्ये लोक जनशक्ती पार्टीला योग्य त्या ठिकाणी न्याय देण्यात यावा या संदर्भात प्रदेशाध्यक्ष साहेबांनी चर्चा केलेली आहे व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी देखील त्याला दुजोरा दिलेला आहे. त्याच अनुषंगाने धुळ्यात देखील या मेळाव्याचं आयोजन करून लोक जनशक्ती पार्टीची पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद निर्माण करण्याचा मानस या वेळ या मेळाव्यातून ठेवण्यात आलेला आहे. जय भीम. मी आवाहन करतो की होणाऱ्या मेळाव्यात धुळे जिल्ह्यातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यातील समस्त पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी जाहीर आवाहन करतो. जय भीम, जय संविधान, जय रामविलास पासवान.